लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पंतप्रधानांना साफ त्यांचं अपयश आणि भारतीय जनता पार्टीचा पराभव दिसायला लागले. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनाच विनंती केली की, तुम्ही सामील व्हा. मला वाटतं एवढी दयनीय अवस्था भारतीय जनता पार्टीची कधीच झालेली नसेल. Maharashtra गद्दारी विसरलेला नाही. Maharashtra मध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने दोन प्रमुख पक्ष फोडले, त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे करून देखील मतदान वाढत नाही, सत्ते सत्तेचं गणित जमत नाही, हे प्रधानमंत्र्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीने पवार साहेबांच्या समोर नांग्या टाकल्या, पवार साहेबांना आमंत्रित केलं. आम्ही त्यांचं आमंत्रणाचा पूर्णपणे अस्वीकार करतो. आमची भूमिका नेहरू गांधी विचारधारेसोबत जुळलेली आहे आणि त्याच्यामुळे पंतप्रधानांनी काही जरी म्हटलं असलं तरी Maharashtra मध्ये पस्तीस जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील.